नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर प्रतिनिधी शेख गफ्फार यांची रिपोर्ट. आज दिनांक 3 सितंबर 2025 रोजी बुलढाणा येथे ग्रामीण बँकेचा अभिनव उपक्रम, नाट्यरूपांतरातून आर्थिक समावेशनाची जनजागृती. शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, नाहीतर त्या कागदावरच मर्यादित राहतील, अशा ज्वलंत संदेशासह महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या पुढाकाराने बुलढाणा शहरात आज एक भव्य नाट्यरूपांतर सादर करण्यात आले. हा कार्यक्रम बुलढाणा बसस्थानक परिसरात दुपारी 4 वाजता पार पडला. या नाट्यरूपांतराच्या माध्यमातून नागरिकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व अन्य आर्थिक समावेशन योजनांविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. केवळ 436 रुपये वार्षिक प्रीमियम भरून प्रत्येक नागरिकास 2 लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळू शकते, हे स्पष्ट करण्यात आले. यावेळी आयोजकांनी ठामपणे आवाहन केले की तरुणाईने व सर्वसामान्य नागरिकांनी पंतप्रधान जीवन ज्योती योजनाचा लाभ नक्की घ्यावा. गरीब, शेतकरी, मजूर, असंघटित कामगार यांच्यासाठी ही योजना जीवनरेखा ठरू शकते. प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील गरजू कुटुंबापर्यंत ही योजना पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे. कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रत्यक्ष नाट्यप्रयोगातून योजनांची माहिती मिळाल्यामुळे लोकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. अनेकांनी तत्काळ या योजनेत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली. स्थानिक ग्रामपंचायतींच्या सहकार्याने राबविण्यात आलेला हा अभिनव उपक्रम बुलढाणा शहराच्या जनजागृती उपक्रमांमध्ये विशेष ठरला. सरकारी योजना म्हणजे केवळ जाहिरात नव्हे, तर प्रत्यक्ष लोकांच्या जीवनात बदल घडवणारे साधन आहे, हा प्रभावी संदेश नागरिकांपर्यंत पोहोचला.
मग जर ऍक्सिडेंट झाला आणि तो नुसता अपंग झाला तर?
अपंग झाला तर त्याला 1 लाख रुपये मिळतात.
1 लाख रुपये मिळतात. वा, वा, भारी, भारी, भारी.
अशी गोष्ट आहे दोस्ता. हो. जर तुमचा ऍक्सिडेंट झाला, त्यात तुम्ही मृत्युमुखी पडले, तर परिवाराला काहीतरी मिळालं पाहिजे.
हो.
तर त्यासाठी ते 2 लाख रुपये मिळतात मित्रा.
वा, वा, वा.
अशी गोष्ट आहे. अशी योजना, कोणती योजना? प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना.
सुरक्षा विमा योजना, वा, वा.
हा.
हो.
चालतो का आता आपण गावात बाकी ठिकाणी फिरून येऊ?
चल, चल.
चाल बरं, पाहून येऊ काय चालू आहे तर. हा, आलो, आलो. वा, वा, मस्त बदललं रे गाव.
नमस्कार, नमस्कार. आपल्या गावात प्रल्हाद नाही का?
प्रल्हाद, प्रल्हाद, हो.
जनजागृती करायची.
कमवता होता बिचारा
एकटाच कमवत होता बिचारे, पोरं बाळ एकटे पडले, बायको एकटी पडली.
अरे अरे अरे, लय वाईट झालं रे त्याचं.
लय वाईट दादा.
हो.
तर आम्ही गावकऱ्यांनी ठरवलं, त्याची बायको आहे, त्या बायकोला शिलाई मशीन घेऊन द्यायची आणि ती तिचा उदरनिर्वाह करेल.
हा, शिलाई मशीन घेऊन द्यायची. वा, चांगली गोष्ट आहे मित्रा.
काहीतरी जोड धंदा आपला, फुलना फुलाची पाकळी नाही का दादा?
हो हो, बरं केलं बरं केलं बरं केलं बरं केलं.
येतो दादा जरा काय
हो, या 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 या. पाय मित्रा, अशी गोष्ट, माणूस जर कमवता असेल हा आणि तो गेला तर त्याच्या परिवाराकडे कोण पाहिन रे?
लय वाईट झालं दादा. हो हो, कोणीच नाही.
हा, अशी गोष्ट ती उदरनिर्वाह कसे करतील?
हो हो, यासाठी काही योजना आहे का नाही?
हा, यासाठी योजना, यासाठी पण एक योजना आहे.
हो, कोणची?
अरे, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना.
असं काय ते?
त्यामध्ये मित्रा असे आहे की फक्त 436 रुपये भरायचे.
436 रुपये.
वर्षाला 436 रुपये भरायचे आणि 2 लाखाचा विमा घ्यायचा.
हो
जर नॅचरल डेथ झाली एखाद्या व्यक्तीची तर त्याच्या परिवाराला ते 2 लाख रुपये मिळतात मित्रा.
हो, असं.
हा, त्याच्यावर ते काहीतरी उद्योगधंदा किंवा उदरनिर्वाह त्यांचा करू शकतील.
वा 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 वा,
अशी योजना आहे मित्रा सरकारची. याच्यासाठी वर्षाला फक्त 436 रुपये.
वर्षाला फक्त? हो का?
हा, यासाठी आपल्या जवळच्या बँकेत जायचं, तिथं आधार लिंक करायचा आणि ही योजना सुरू करायची. किती?
वा वा, 436 रुपये.
फक्त 436 रुपये. अशी योजना आहे मित्रा.
वा वा, भारी भारी.
हा, बर, शाळेकडे जायचं का आपल्या शाळेकडं?
चला तिकडे चला. हो
हा, चाल बरं, शाळेकडे काय चालू आहे पाहू आपण एकदा.
हो,
हा, वा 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 वा. अरे वा, किती मस्त बदलली रे आपली शाळा.
वा वा वा, एकदम भारी.
चांगली मस्त मोठी बिल्डिंग झाली गाड्या.
हो
हा, अरे इथं ते गोळ्यावाले बसायचे बाबा.
हो, ते बाबा.
हा हा. अरे नमस्कार नमस्कार.
हो, चांगलं. अरे दादा, कस काय चक्कर इकडे?
नमस्कार.
अरे म्हटलं शाळा पाहून घेऊ आपली कशी झाली तर.
हा हा,
हा.
हा, तिथं ते बाबा बसायचे गोळ्या बिस्किटाला
अरे
ते बाबा
विकायचे ते. हा.
वारले रे बाबा, खूप खूप हाल झाले हो त्यांच्या, खूप हाल झाले.
वारले ते मागच्या वर्षी.
अरे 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 अरे, भाऊ, म्हणजे त्याचं लेकर बाळा नव्हते का?
लय हाल झाले, लय हाल झाले. पोरं बाळानी काही नाही, म्हातार पण लय वाईट,
काही नोकरी
म्हातारपण लय वाईट.
लय वाईट दादा, लय वाईट.
हो, आणि आता काम धंदा करत होते तर काही पेन्शन पण नाही, काही नाही.
हा, काही पेन्शन नाही.
सरकारी नोकरी.
आम्हीच गावकऱ्या मिळून काहीतरी मदत म्हणून बिचारायले
काही नोकरी नाही, पेन्शन नाही.
बरं केलं बरं केलं. पाय असे हाल होतात मित्रा म्हणजे.
काहीतरी पोटावर हाल बिचार.
हा, हो, पाय मित्रा, अशी गोष्ट आहे, जर तू सरकारी नोकरी नसेल तर मग म्हातारपणी कसा आधार भेटेल रे?
चला येऊ दादा. हो हो, चालेल. हो, नसन.
हा, लेकर बाळा सोडून देतात, मग स्वतःच कसं करायचं?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, पेन्शन नाही, काही नाही.
लय वाईट परिस्थिती. हा हा, योजना आहे ना मित्रा, अटल पेन्शन योजना.
पेन्शन म्हणून आठवलं, पेन्शन साठी नाही काही योजना? अटल पेन्शन योजना, अटल पेन्शन योजना.
कोणती योजना? अटल पेन्शन योजना.
याच्यासाठी काय?
याच्यासाठी मित्रा गोष्ट अशी, जर तुझं वय 18 ते 40 या दरम्यान असेल, किती?
हो हो, 18 ते 40
हा, तर वयाच्या 60 वर्षापर्यंत मोजकी रक्कम, नॉमिनल रक्कम तुम्हाला बँकेत जमा करायची आहे आणि त्याच्यानंतर 60 वर्षानंतर तुम्हाला पेन्शन सुरू होते, 1000 ते 5000 रुपये मित्रा.
असं पेन्शन सुरू होत. वा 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 वा.
हा, अशी योजना आहे मित्रा.
हा हा,
या योजनेचा लाभ घेतला पाहिजे मित्रा.
हो
समजा 60 वर्षाच्या आधीच तुम्हाला काम पडलं पैशाचं, तर तुम्ही पैसे पण काढून घेऊ शकता, ते काढून घेऊ शकता.
हो, 60 वर्षाच्या आधी काढून घेऊ शकतो. वा वा. आणि जर मेलो तर?
आणि हा, तर तुमच्या जे नॉमिनी आहेत त्या नॉमिनीला ते पैसे मिळतात.
हा. वा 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 वा.
हा, ती पेन्शन तुमच्या नॉमिनीला, तुमच्या बायकोला ती सुरू होऊन जाते पेन्शन.
वा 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 वा.
अशी ती योजना आहे दोस्ता.
भारी योजना आहे रे.
हो.
मंडळी सांगितलं पाहिजे.
हा, तर मंडळी, तुमच्या जवळच्या कोणत्याही नॅशनल बँकेत जा आणि तिथं या सर्व योजनांचा लाभ घ्या.
हो.
तुम्हाला फक्त तुमचा आधार कार्ड लिंक करायचं आहे आणि ती योजना सुरू करायची आहे, कारण आपण गेल्यानंतर आपल्या परिवाराकडे बघणार कोणीच नसतं. मंडळी, तुम्ही ही योजना सुरू करा आणि आपल्या परिवाराला आधार द्या. आमची छोटीशी नाटिका तुम्ही बघितली, त्याबद्दल मी तुमचे खूप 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 आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.